नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत ELECTRICAL ENGINEERING या स्ट्रीममधून, मग तो जेईचा पेपर असो, एईचा असो किंवा कुठला पण टेक्निकल असिस्टंटचा म्हणा किंवा कुठल्या पण कॅटेगरीमध्ये असो, तुम्हाला माहिती आहे आपली ब्रँच जी आहे ती ELECTRICAL ENGINEERING एवढी मोठी ब्रँच आहे ना की मुलांना सारा कन्फ्यूज होऊन जाता की अभ्यास एक्झॅक्टली स्टार्ट कुठून करायचा, प्रिपरेशन कसं स्टार्ट करायचं. सो मी ना एकदम व्यवस्थित विचार करून एक व्यवस्थित चार्ट, ज्याला आपण अनालिसिस असं म्हणतात, बनवलेला आहे, ज्या चार्टमध्ये मी सांगितलेलं आहे की कुठल्या टॉपिकपासून आपण अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे, कुठला ऑर्डर पाहिजे, कुठल्या प्रमाणे एक एक टॉपिक करून कव्हर करून आपल्याला पुढे गेलं पाहिजे. हा पूर्ण चार्ट इथं व्यवस्थित मेन्शन केलेला आहे, तो सर्वांनी बघा. आणि जर तुम्हाला हा चार्ट PDF मध्ये पाहिजे असेल तर कमेंटमध्ये जी लिंक आहे ती गुगल ड्राईव्हची लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ती PDF download करा. आणि ही PDF किंवा हा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच अशा मित्रांना पण फॉरवर्ड करा ज्या मित्र स्पर्धा परीक्षेची किंवा गव्हर्नमेंट कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत आहे. ठीक आहे, आणि मला असं वाटतं की तुम्ही जर या चार्टला व्यवस्थित फॉलो केलं, I am damn sure तुम्हाला कसल्याच प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाहीये. Understand? Thank you.